C Marathi, चर्चाही होणारच.
झेंडूच्या फुलांच्या बाजारभावात अचानक घसरण झाल्यामुळे कुंभोज परिसरातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. विक्रीतून होणाऱ्या उत्पन्नाऐवजी नुकसानच ओढवलं असल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी काढलेली झेंडूची फुले थेट नदीत टाकून आपला आक्रोश व्यक्त केला. शेतीसाठी लागणाऱ्या बियाणं, खते, कीटकनाशके, मजुरी व वाहतूक या सर्व खर्चाचा विचार करता झेंडूचं उत्पादन शेतकऱ्यांसाठी यंदा तोट्याचं ठरलंय. मागील काही वर्षापासून झेंडूच्या फुलांना चांगला दर मिळत होता. त्याच अपेक्षेनं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लागवड केलेली होती. मात्र यंदा बाजारात फुलांची मागणी कमी आणि पुरवठा अधिक झाल्यामुळे दरात घसरण झाली. कुंभोज येथील शेतकरी अभिजित पाटील म्हणाले, दर आठवड्याला 2 ते 3 क्विंटल झेंडू काढतो, पण दर मिळत नाही. बाजारात 5 ते 6 रुपये किलो दराने फुले विकली जात आहेत, तर उत्पादन खर्च 15 ते 20 रुपये किलो आहे. अशा परिस्थितीत फुले विकण्यापेक्षा नदीत टाकले तरी कमी वाईट वाटतं. अशा प्रकारची अवस्था केवळ सुकुमार पाटील यांचीच नाही, तर कुंभोज, धरले, दानोळी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांची आहे. अनेकांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत आपली व्यथा मांडली आहे. स्थानिक बाजार समितीचे व्यापारी सांगतात की सणासुदीखेरीज झेंडूच्या फुलांची मागणी तुलनेत कमी असते. यावर्षी महाराष्ट्रात व कर्नाटकातील झेंडूचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्यानं दर पडलाय. विनोद शिंगे, कुंभोज.